गणपती म्हटल्यावरती कोकणी माणूस हा नेहमीच एक्सायटेड असतो आणि तसाच मी सुद्धा गेले 2 महिन्यापासून या वेळेची वाट बघत होतो की गणपती केव्हा येत आहेत आणि गणपती निमित्ताने गावी जायला कधी मिळतं आहे. आणि फायनली आज तो दिवस आलेला आहे, 3 सप्टेंबर. मी निघालो आहे माझ्या गावी म्हणजेच गुहागरला. चला तर गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि गणपती बाप्पाच्या महोत्सवाला गावी निघूया. गणपती बाप्पा मोरया. सो मित्रांनो, आज तारीख आहे 3 सप्टेंबर आणि दुपारचे 12 वाजलेत. आपण निघालो आहे गणपतीला गावी जाण्यासाठी. हा खूप एक्सायटेड होतो ह्या दिवसासाठी आणि फायनली तो दिवस आलेला आहे आणि फायनली मी त्या प्रवासाला सुरुवातसुद्धा केली. नक्कीच जो प्लॅन केला होता त्या प्लॅननुसार तरी मी नाही निघालो आहे, थोडं लेट झालं आहे, बट फायनली मी गणपतीला गावी जाण्यासाठी निघालो आहे. बरोबर दुपारी 12 वाजता घरातून निघालो होतो आणि आता पोहोचलो आहे पवईला. आपल्याला आरामात 8 तरी वाजतील घरी पोहोचेपर्यंत, म्हणजेच गुहागरला पोहोचेपर्यंत. नक्कीच लडाखनंतर ही पहिली राईड आहे जी लाँग राईड आहे. लडाखनंतर कुठेच जास्त बाहेर नव्हतो गेलो. बेसिकली आपण गणपतीला गावी बाईकनेच जातो, त्यामध्ये काही नवीन गोष्ट नाही आहे. पण लडाखनंतर लाँग राईड ही आपली हीच आहे. आता आपण आहोत पनवेलमध्ये आणि हा लेफ्ट मारतोय जो गोव्याच्या दिशेने जातो, म्हणजेच आपल्या कोकणाच्या दिशेने जातो. आणि इथून सरळ सरळ आपण चालत राहिलो की हळूहळू आपण चिपळूणमध्ये पोहोचू, सरळ सरळ. आणि चिपळूणवरून राईट मारलं की <clears throat> direct आपण गुहागरमध्ये. आता इथून पुढचे 10 दिवस एक आनंदाचा माहोल असणार आहे. जबाबदाऱ्या, टेन्शन या सगळ्यापासून बाजूला होऊन आपण फक्त आणि फक्त गणपती बाप्पाच्या गणपती बाप्पाचा जय जयकार करणार आहोत. आणि जे पूर्ण वर्षभर जगायला मिळत नाही तसं या पुढच्या 10 दिवसामध्ये जगायला मिळणार आहे.
नोकऱ्या धंद्याला असलेले मुंबईकरी किंवा पुणेकरी सर्व एकत्र मिळतील आणि एकत्र मिळून पारंपरिक पद्धतीने ज्या पहिल्यापासून चालत आलेल्या गोष्टी आहेत कोकणामध्ये त्या घडतील. इमॅजिन करून खूप भारी वाटतंय आणि कधी गावी पोचतोय असं झालंय. पनवेलपासून पुढे आलो आहे आणि कडकडीत असं ऊन पडलं आहे. रोडसुद्धा खूप चांगला मिळाला आहे. पनवेलच्या आधी पाऊस होता, बारीक बारीक होता, पण खूप पावसाने त्रास दिला आणि आता मस्त असा रोडसुद्धा मिळाला आहे आणि क्लायमेटसुद्धा खूप छान झालं आहे. काय ते दिवस असतात, काय ते सुखाचे दिवस असतात. खूप छान वाटतं त्या दिवसामध्ये जेव्हा आपला बाप्पा आपल्या घरी येतो आणि खूप वाईट वाटतं तेव्हा जेव्हा आपला बाप्पा विसर्जनासाठी घराच्या बाहेर निघतो. मित्रांनो, नागोठणा क्रॉस केला आहे मी आता आणि रस्त्याबद्दल सांगायचं झालं तर नागोठण्यापर्यंत रस्ते खूप छान आहेत, मस्त असे बनले. तुम्ही आरामात 70, 80, 90 क्रूज करू शकता. पण त्यानंतर नागोठण्यामध्ये जसं आपण एंटर करतो तर तिथला थोडाफार पॅच अजून बाकी आहे काम करायचं. नागोठण्याचा 4-5 किलोमीटरचा पॅच बाकी आहे. त्यानंतर पुन्हा पुढे आलात की मस्त असं काम झालं आहे आणि बहुतेक आतापर्यंत मला चांगलेच रोड मिळाले. अजून 180 किलोमीटर बाकी आहे गुहागर. एक छोटासा ब्रेक घेतला आहे पाणी पिण्यासाठीच. 127 किलोमीटर आपण पुढे आलो आहे. खूप स्लो आलो कारण व्हिडिओसुद्धा बनवतो आहे आपण सोबत आणि त्याचबरोबर पाऊससुद्धा येऊन जाऊ नये, त्यामुळे पाहिजे तसं एक ॲव्हरेज स्पीड असते ना ती आपल्याला मेंटेन करायला जमत नाही आहे. खूप जास्त ब्रेक झाले आपले मुंबईवरून निघाल्यापासून. एक वेळ कंटिन्यू पाऊस असेल ना तर तो बेटर असतो, because आपण पूर्ण रेनकोट वगैरे घातले ना की पुन्हा टेन्शन राहत नाही. हा जो पाऊस येऊन परत जातो परत येतो, यामध्ये कसं होतं, पाऊस गेला की गरम खूप होतं, पाऊस आला की पुन्हा हे जॅकेट वगैरे पुन्हा घालावं लागतं, चेन लावावी लागते, त्यामुळे खूप जास्त त्रास होतो.
चला जास्त वेळ न थांबता निघूया पुढच्या प्रवासाला. बलकलावा घातलाय एकदम फुल पॅक. हे खूप जरुरी आहे, हे जे लॉक आहे ना खूप जरुरी आहे. ओके मित्रांनो, आता मी खेडला पोहोचलो आहे आणि मानगावला जेवायला थांबलो होतो. तेव्हापासून पावसाने एवढं बेकार मला हैराण केलं आहे ना, कशेडी घाटसुद्धा गेला, कशेडी बोगदासुद्धा गेला, पण पावसाने खूप बेकारवाला हैराण केलं. आणि कंटिन्युअसली पाऊस चालू होता मानगावपासून जेव्हा निघालो होतो तेव्हा. आणि आता खेडला पोहोचलो आहे आणि तेव्हा कुठे थोडा पावसाचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे मी Camera हेल्मेटला माउंट केलं. पण मानगाववरून निघाल्यापासून रोड खूप चांगले आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू मी 80-90 80-90 क्रूज करत होतो. ऑलरेडी टायमापेक्षा मी खूप मागे आहे, पण ठीक आहे, प्रॉब्लेम नाही. आपण हळूहळू का होईना, थोडंफार लेट होईल, पण आपण आरामात पोहोचू. गणपती बाप्पाचं आगमन चालू आहे आणि हा जो पूल आहे ना तो संध्याकाळचा बेस्ट व्ह्यू देतो. संध्याकाळचा असो किंवा सकाळचा असो, सकाळचा असेल तर या बाजूने सूर्य उगवतो तेव्हा बेस्ट असा व्ह्यू देतो, आणि संध्याकाळचा असेल तर या बाजूने सूर्य मावळताना खूप सुंदर असा नजारा दिसतो. आणि समोर बघा मस्तपैकी गणपती ट्रकमध्ये बसून चाललेत. आणि मित्रांनो आता येताना ना खूप सारे गणपती म्हणजे पेनवरून खूप सारे गणपती कोकणात यायला निघाले होते टेम्पोतून. भोसले घाटाला सुरुवात होते. हा भोसले घाट आहे तो मुंबईवरून गावी जाताना खूप इझी वाटतो, एवढा काही डेंजर नाही आहे. आणि येऊन कधी तो संपतो ते सुद्धा समजत नाही. पण गावावरून किंवा कोकणातून मुंबईला येताना जो टर्न आहे तो खूप धोकादायक आहे. आणि त्याबद्दल मी एक लास्ट टाईम रीलसुद्धा बनवली होती.
चिपळूण अजून 30 किलोमीटर आहे आणि तिथून पुढे 45 किलोमीटर गुहागर, म्हणजे जवळपास 85 किलोमीटर. अजून आपल्याला 2 तास तरी लागतील. आता मी परशुराम घाटामध्ये आहे आणि इथे पाऊस एवढा पडला आहे की परशुराम घाटामध्ये पूर्ण धुके पसरले आहेत. ओके, सो मित्रांनो, 8 वाजून 2 मिनटं झाले आहेत आणि आता मी तळीत आहे. पावसाने एवढं हैराण केलं आहे की मोटो ब्लॉग काही बनवता आलं नाही आणि पाहिजे तसा व्हिडिओ, म्हणजे जसं मी ठरवलं होतं त्याप्रमाणे तर व्हिडिओ काही बनलाही नाही. आता मी आहे तळी मार्केटला. इथून मला अजून 10 ते 15 मिनटं लागतील घरी पोहोचेपर्यंत. हे आहे गुहागर तालुक्याचं मेन मार्केट, जे तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला बाकी इतर ठिकाणी गावागावामध्ये नाही मिळणार त्या गोष्टी तुम्हाला इथं मिळतील सहजरित्या. ओके, सो आपण पोहोचलो आहे ऑलमोस्ट, म्हणजेच आपल्या असगोली गावात. हे इथेच आहे व्याघ्रांबरीचं मंदिर, जे त्याचं आता काम चालू आहे. रात्रीचं मी काय दाखवू तुम्हाला तरी. ओके, सो फायनली पोहोचलो आहे आपण.